कार्तिकमास महात्म्य अध्याय चौथा. नारद म्हणतात, याप्रमाणे भाषण करून भगवंतांनी मत्स्यरूप धारण केले व विंध्याचलावर वास करणाऱ्या कश्यप ऋषींच्या अंजुलीत प्रवेश केला. त्या ऋषीने कृपेने त्या मत्स्याला आपल्या कमंडलूत ठेविले. परंतु कमंडलूत तो मावेना म्हणून कूपामध्ये ठेविले. त्या ठिकाणीही मावत नाही असे पाहून सरोवरात ठेविले. त्या ठिकाणीही तो मावेना म्हणून त्याला समुद्रात सोडून दिले. तेथेही तो मत्स्य अतिशय वाढला. नंतर मत्स्यरूप धारण करणाऱ्या भगवंतांनी शंखासुराचा वध केला व त्या शंखासुराला हातात घेऊन बद्रीवनामध्ये गमन केले. त्या ठिकाणी सर्व ऋषींना बोलावून विष्णू म्हणाले, उदकामध्ये पसरलेले वेद तुम्ही शोधा व तुम्ही सागरातून जोपर्यंत वेद आणता तोपर्यंत मी सर्व देवगणांसह प्रयागी राहतो. नारद म्हणतात, नंतर सर्व ऋषींनी आपल्या तपोबलाने यज्ञबीजासहित ते सर्व वेद उदकातून बाहेर काढले. तेव्हापासून ज्या ज्या ऋषीला जे जे मंत्र मिळाले तो तो त्या त्या मंत्राचा ऋषी झाला. नंतर सर्व ऋषी मिळून प्रयागी आले व आणलेले सर्व वेद ब्रह्मदेवासह वर्तमान असलेल्या विष्णूला देते झाले. संपूर्ण वेद मिळालेले पाहून मोठ्या हर्षाने ब्रह्मदेवाने देवऋषिगणासह वर्तमान अश्वमेध नावाचा यज्ञ केला. यज्ञ झाल्यावर देव, गंधर्व, यक्ष, पन्नग, गृहक इत्यादिकांनी भगवंताला साष्टांग नमस्कार करून प्रार्थना केली की, हे जगन्नाथा विष्णो, आमची विज्ञापना ऐका. आम्ही सांप्रतकाळी अत्यंत आनंदित झालो आहोत. तरी ह्या ठिकाणी नष्ट झालेले वेद ब्रह्मदेवाला पुन्हा मिळाले व हे रमापते, तुझ्या कृपेने आम्हाला यज्ञभाग मिळाले. म्हणून हे स्थान सर्व पृथ्वीमध्ये श्रेष्ठ, पुण्यवर्धक व तुझ्या कृपेने मुक्ती देणारे असे असावे, असा आम्हाला वर दे. त्याचप्रमाणे हा कालही म्हणजे कार्तिकमास अत्यंत पुण्यकारक, ब्रह्मादिकांची शुद्धी करणारा व दिलेले दान अक्षय फल करणारा असावा असा आम्हाला वर दे. विष्णू म्हणतात, हे देवहो, हे माझे कार्तिकमास व्रत व तुम्ही मागितलेले वर हे तुम्ही म्हणता त्याप्रमाणे असोत आणि हे ब्रह्मक्षेत्र अतिविख्यात होईल. सूर्यवंशामध्ये उत्पन्न होणारा भागीरथ राजा ह्या ठिकाणी गंगा आणील व त्या गंगेचा सूर्यकन्या जी कालिंदी यमुना तिच्याशी संगम होईल. आणि ब्रह्मादिक देव माझ्यासह वर्तमान येथे वास करोत व हे स्थळ तीर्थराज नावाने प्रसिद्ध होईल. या ठिकाणी केलेले दान, तप, व्रत, होम, जप व पूजा वगैरे कर्मे अनंत फल देणारी होऊन माझे सान्निध्य करणारी होवोत. ब्रह्महत्यादिक पापे सप्तजन्मार्जित असली तरीसुद्धा या तीर्थाच्या दर्शनाने एका क्षणात लयाला जावोत. या ठिकाणी देहत्याग करणारे लोक माझ्या सान्निध्य येऊन माझ्या शरीरात प्रविष्ट होतील व ते पुन्हा जन्म घेणार नाहीत. या ठिकाणी माझ्यासमोर पित्याच्या उद्देशाने जे श्राद्ध करतील त्यांचे सर्व पितृगण मत्स्यस्वरूप पावतील. तसेच हा काल कार्तिकमास मकरस्थ सूर्य असताना स्नान करणाऱ्यांचे पाप नाश करणारा, पुण्यकारक असा असो. रवी मकरस्थ असता माघमासी प्रातःस्नान करणाऱ्यांच्या दर्शनानेच सूर्याच्या तेजाने जसा अंधकार नाहीसा होतो त्याप्रमाणे लोकांची पातके नष्ट होतात. रवी मकरस्थ असताना माघमासी स्नान करणाऱ्यांना मी सालोकत्व, सामीप्यत्व व सारुष्य देतो. हे ऋषिहो, माझे वाक्य श्रवण करा. मी बद्रीवनामध्ये सर्वकाल वास करीन. अन्य क्षेत्रात दहा वर्षे तपश्चर्या करून जे फल प्राप्त होते ते फल बदरिकाश्रमी एक दिवस तपश्चर्या केल्याने मिळते.
जे नरश्रेष्ठ या स्थानाचे दर्शन करितात ते जीवन्मुक्त होत. त्यांचे ठायी पाप वसत नाही. नारद म्हणतात, ह्याप्रमाणे देवाधिदेव विष्णू देवांशी भाषण करून ब्रह्मदेवासह अंतर्धान पावते झाले व सर्व इंद्रादी देवही त्या ठिकाणी अंशरूपाने राहून आपापल्या लोकी गमन करीते झाले. जो नरश्रेष्ठ ही कथा श्रवण करील किंवा शुद्ध अंतःकरणाने श्रवण करवील त्याला तीर्थराज प्रयागाला व बद्रिवनाला जाऊन जे पुण्य प्राप्त होते ते प्राप्त होईल. इति पद्मपुराणे कार्तिक्यां चतुर्थोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.